Leo good morning.
कुठे गेला रे?
वाढायला लागले बरं का, वाढायला लागले.
कुठे गेला बघ. बघ बघ.
कुठं गेला? कुठे गेला?
धरा धरा धरा.
हो हो.
धरा धरा धरा. धरा. लय मारला आता, आता लय मारला आता.
का ना कसे तिकडून आलाय लिओ, लिओ तिकडून आलाय.
आरशातून वेशातून बघत होते काचेतून.
धरा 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 धरा
लिओ भाऊ, लिओ भाऊ पळ.
धरा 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 धरा. थांब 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 थांब.
लागा तिकडं जा.
चला लिओला भिजवायचं आहे.
लिओ चल. हा, भिजवायचं आहे ना, आंघोळ करायची लिओला. चल तुला आंघोळ करायची, मुहूर्त लागलाय आंघोळीचं. हो चल कानिडिया करायची अंग. लिओ लिओ सगळं ओलं करून घ्या आधी.
आणि काय आहे, हा माग्या एकदम वर ठेवा, गेला लय जीवाच्या पलीकडे जातो. तिथं माग्या नाही, दुसरा आणला मी आता, तेवढाच राहिला घरात.
खालचे पाय ओले कर ना मागचे. घेऊ शॅम्पू आता. नाव नाव लिओला नाव नाव नाही आवडत. नाव नाव.
त्याचं कापड आणले बाहेर.
हो आणलंय त्याचा टॉवेल पण सगळं आणून ठेवलंय.
टावेल
लिओ भाऊ सकाळी सकाळी आंघोळ चालली लेकराची. हे
लिओची आंघोळ चाललेली आहे. अंगा असं चांगला चोळलाय आता, तोंड राहिले फक्त लिओचं बरं का.
अं, त्याला फार झोप आली वाटतं, डोळे
त्याचा चोळा आहे ना, जांभळ देतो.
लई जायला लागलं पाणी.
प्रेशर पाण्याचा जीव
नाही गडी पडली का?
गडी पडली तिथं माग जाळी
चाललाय.
नाही गडी,
पैसे
हे लिओला आंघोळीला घेतलं ना असं होतंय.
गडीचं नाही, गडीचं नाही काही विषय.
चला आवरा, चोळा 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 फेस.
नाही त्याची आंघोळ होणार आहे.
दाबून.
त्या पाण्याला काय होतंय काय नु, आमच्या जीव चाललाय त्या नळाचा. टिल्लू मोटर लावायची का? त्याचीच व्हायची.
मजा घेऊ का मी पाणी टाकायला? पुढं काय मागून पाहिजे.
हं, पुढं जरा पाणी.
हम्म, टाक मग.
आंघोळ करतो बाळ.
थांब, त्याला अंग झटकायचं असं.
जवळ येतो मग याच्या टपाच्या आणि यो.
लिओची झाली आंघोळ. अगं माझ्या बाळाला सकाळी सकाळी आंघोळ घातली ना. कुठं चालला कुठं चालला कुठं चालला? पाय पुसणी ती. आहा आहा हा भागो, तुम्हारा बेटा हमारे कब्जे में है. ओरडत बेडूक. धला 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 लोटू इकडे चल. लिओ, लिओला आज घातलाय लाल हार्नेस, जुना आहे हा. आज आंघोळ केली बाळाने छान छान.
Leoला आता करायचं जेवण. गेले गेले गेले, तुझ्या नादाने पडायचे ते गाडीवरून. का कुदतोस बरं तू कामंदामाचं? Leoला आता करायचं जेवण. Leo उभा राहिला, कोणी नाही पाहिला. कुद गेला कुद गेला माझा Leo. तगडक तगडक तगडक. आंघोळ केल्यावर लय गुंतडा होतोय ना. गाडी खाली गुच्छील रे लोट्या. पाणी मारलंय सकाळी सगळीकडं, तर थंड थंड झालंय, त्याच्यामुळं लोळतंय गाढव. केस विंचरावं म्हणलं तर गाडी खाली घुसलाय. असं गुतून बसशील हा गाडी खाली. कसं झोपलाय Leo. Leo गाडी खाली गुतत असतोय तू लोठ्या. गार गार वाटत असेल त्याला, मस्त पाणी मारलंय सगळीकडं. कापड चल दे इकडे कापड. <laughs> तीस तीस. हो किती राग येतोय. कापड दे म्हणतो खायला, याला खायला भेटत नाही दुसरं काय. आपली कालची पपई राहिलेली थोडी खायची, आपण दुपारी खाऊ. हे चल झोपायला, बदल तुझी नाटकं, चल. Leo खातोय पपई.
खा खा.
ए Leo, Leo तू आंघोळ केलीस?
काय बघताय बाळ? दूर येतोय ना, वास येतोय नाकाला. बायांनी बघ काय जाळलंय, प्रदूषण करतात हवेचं. बघ हे. माझं बाळ आंघोळ केलंय तर किती छान दिसतंय, स्वच्छ स्वच्छ. कुठं घुसतोस
वाळली का गाडी?
Leo? Leo ते कापडा पिंकच काय दिसतंय बरं कापड.
कोणतं?
Leo उभं राहिलं ते समोरचं जाळीवरचं
सूर्याची जरा किरण दिसते तिथे.
किरण तिथंच पडले होय.
लाल लाल.
कोण आहे, कोण आहे Leo भाऊ, कोण आहे? तुझं बाळ आहे, तुझं बाळ आहे डोच्या.
लई जपलं रे Leo त्याला तू बाबा.
हम्म पिल्याने अजून शोधून ठेवलेत खेळणे.
आवाजाचे ना.
हा त्यांचे लहानपणीचे. त्याच्या मम्मीने दोन गोण्या भरून खेळणे भरून ठेवलेले आहेत. हम्म त्यांनी त्याच्यातून चांगले चांगले खेळणे काढलेत लिओला. बुबू बघ तुझं बेडूक.
धर बेंडूक, बेंडूक धर बेंडूक.
Leo good evening. इकडे गुड इव्हिनिंग टू ऑल.
चल इकडे. अगं माझं बाळ टग्ग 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 Leo.
बाजारला आली होती ना,
आज आमच्या गावचा बाजार असतो रविवारी, आठवडी बाजार.
घाबरली होती काय माहित नगरला नेली का पुण्यात.
इकडे चल Leo. कुणाचा बेडूक आहे या?
हा दवाखान्याच्या नाही वाटत, लंगडी पांगडी होईन का काय.
बायला बडबड करतात नाही काय Leo? आपल्या व्हिडिओत सगळा त्यांचा आवाज येतो. लय पळाला बोल Leo. हळूच रे लागन. डान्सिंग पार्टी गेलं गेलं. अगं माझं बाळ किती क्यूट क्यूट दिसतंय, क्यूट क्यूट, स्वच्छ, छान छान. असं थोडा वेळ खेळायला सोडलं ना लिओला, मग लिओला गप्पा गप्पा खाऊन घेतो नाही का Leo? गप्पा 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 गप्पा. हो गुड इव्हिनिंग Leo. कोणाच तरी बोर चालू आहे, सगळे लोक बोर घ्यायला लागलेत. काय बघतोस बा? त्या गाडीचा आवाज येतोय. किती छान दिसतोय सूर्य. सुमन मावशीचे केळीच्या झाडाच्या पानांमध्ये दिसतंय, लय छान दिसतंय
हा सूर्य दिसतोय मधून.
सूर्य मावळलेला, छान वाटतंय. तर पिल्ल गायब झाले,
मरले का काय, कुठं नेऊन सोडले,
कुणी नेले का काय काय माहिती. Leo भाऊ, लिओला आता करायचंय जेवण.
खायलाच नाही मिळालं.
नुसतं बघतोय Leo बाहेर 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 बाहेर. हे Leo, हे Leo, हे म्हणजे Leo. असं कोण बसतं Leo बाहेर पाय काढून? कुणी अचानक गेट उघडल्यावर कसं होईल? हं? वाट बघतोस त्याची, तुझ्या मालकाची वाट बघतोस? येणार आहे रे तो, तुला शीला न्यायला येणार आहे. तो म्हणलाय जेवण झाल्यावर सांगा, गावात आहे तो. Leo वाट बघतोय, त्याच्या मालकाची वाट बघतोय.
गो माझं बाळ, cutie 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 pie. छान छान दिसतंय Leo, छान छान. Leo मी तीन बेल्ट सिलेक्ट केले तुझ्यासाठी, हार्नेस, ऑरेंज, रेड, पिंक. सगळ्यांनी रेड सिलेक्ट केला आहे. तुला कोणता घ्यायचा Leo? Which colour you want? कोण दिसतंय? दिसतंय का कोणी? हं? कोण दिसतंय? हिरो हिरो. लिओला आता करायचं जेवण. तहान लागली. झालं का? सरक मग, बंद करू दे. सरक लोटू, सरक. कुठे गेलं बेडूक? बेडूक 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 पडलं? बेडूक पाडलं ना तोंडातून? लिओचं बेडूक पडलं खाली. आता त्याला किती लागला असेल Leo? कुठे बेडूक? कुठे आहे? कुठे आहे? खाली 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 पडलंय ना? तू पाडलं ना? तुझ्याकडून पडलं, चुकून पडलं, तोंडातून पडलं ना? अगो माझ्या बाळाचं बाळ पडलं खाली, लिओचं बाळ पडलं खाली. काढू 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 याला, काढू. पडलं ना खाली. अगो माझ्या बाळाचं बेडूक पडलं खाली, इथं पडलं. किती लागलं असेल त्याला आता? लागलं असेल ना? काढू काढू. कसं काय पडलं? याच्यात होतं ना तोंडात, नीट नाही धरता आलं तुला. काढू का? थांब काढते हा. मीच पड ना हो. लागला असेल त्याला आता. गेला रे, गेला बुबू. चलो चलो चलो.
बा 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 बा.
काय रे, काय बघतोस? लिओला आता खायची चपाती. किडा पकडतो. लिओची झाली झोप आणि Leo पकडतोय किडा. उडून गेला किडा आणि लिओला वाटलं खालीच आहे. हा Leo, उडून गेलाय तो बावळ्या. ओला नको रे Leo, छान आंघोळ केली.
वास येतो असा मग केसांचा ओलं झाल्यावर. आळस देतोय पठ्ठ्या. आहा आहा आहा. बेडूक तुझं बेडूक, तुझं बाळ आहे ना ते सोटं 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 लागण रे त्या बाळाला. पाण्यात नको टाकू हा. माठ्या ए माठ्या, काय घ्यायचंय? काय नाही घ्यायचं, गप्प बस, खेळ थोडा वेळ, चल झोपायला मग. हम्म, तोच राहिला आता रिकामा करायचा. चिप चिप केस होते लिओ, मग वास येतो. लिओने काय ऐकावा, रगील पळाला बेडूक घेऊन. काहीतरी आवाज येतोय तिकडं. लिओ साप पासून दिसत तर नाही कोणी. ये इकडं बाळा आपलं, चल लांब हो झाडांपासून तू लिओ. लोठ्या अय लोठ्या लोठ्या लोठ्या. स्टिक खातंय बाळ. हा बाळा हळूहळू खा, काही काही नाही आपल्याला, निवांत होऊ दे. सावकाश खाली हो. स्टिक खातंय बाळ. लिओला लय आवडती ही स्टिक, बराच वेळ जाती. ती क्युटी पाय. कोण कोण लागन रे, दरपड तरपड.
लागन रे येड्या. चला तर मग आता व्हिडिओ खूप मोठा होतोय नाही का Leo? चलो bye, good night, sweet dreams, take care. Leo bye, Leo, Leo bye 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 म्हण, चल bye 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 bye.